आम्ही आता या ठिकाणी केज तालुक्यातील मुकबधीर शाळा जी आहे विकलांग मुलांसाठीची, त्या ठिकाणी विद्यार्थ्यासोबत भेट द्यायला आलेलो आहेत. विद्यार्थ्यांनी जाणून घेतलं की सामाजिक बांधिलकी कशी असते आणि समाजातील आपल्या समाजातील मुलं मात्र काही बाबतीत विकलांग असतात, म्हणून त्यांना भेट देण्यासाठी आम्ही या ठिकाणी MIT क्लासेसचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत आणि या मुलामध्ये मिसळून ते त्यांना आता छोटंसं म्हणजे एक बिस्किट पॅकेट त्यांना भेट देणार आहेत की आपण आलो तिथं भेटायला म्हणून. आपण बघू शकता छोटी छोटी मुलं आहेत ही. एक वेगळा संवाद या मुलांच्यामध्ये आहे, आपण बघू शकताय. आणि याची जाणीव मुलांना झाली पाहिजे. केवळ पुस्तकी ज्ञानानं मुलं मोठी होत नाहीत, तर समाजातील प्रत्येक घटकांची त्यांना जाणीव झाली पाहिजे. ही मुलं राहतात कशी, खरं तर इथले शिक्षक त्यांना आईवडिला समान सांभाळतात आणि म्हणून ही मुलं आज आपण बघतोय आईवडिलापासून दूर, काही बाबतीत ते विकलांग असतात, काही बाबतीत त्यांच्या कोणी कोणत्या कोणत्या सेन्सनं हे असतात. ह्या मुलांशी भेटताना त्यांना एक वेगळा आनंद आपण या ठिकाणी पाहतोय. कोणीतरी आपल्याला भेटायला आले आहे, हा चेहऱ्यावरचा त्यांचा आनंदही या ठिकाणी आम्हाला स्पष्टपणे दिसून येतोय. आम्ही मुद्दाम हा प्रयत्न केलेला आहे की विद्यार्थ्यामध्ये ही जाणीव झाली पाहिजे की आपलीच मुलं असतात, आपल्याच समाजातील घटक असतात. ही शाळा आहे खरं तर अनेक दिवसापासून ही शाळा केज शहरामध्ये तालुक्यात कारखान्याच्या समोर, गंगा माऊली कारखान्याच्या समोर या शाळेचं अस्तित्व आहे. आणि आपण बघतोय ही मुलं अनेक वेळा बोलू शकत नाहीत, मात्र आपल्या इशाऱ्यावर ते अनेक गोष्टी सांगतायत.
बघ मला भेटलं.
सगळ्यांना द्या, ठराविक म्हणजे कोणी राहू नये, राहणार नाही त्याची घ्या.
झालं का? कोण राहिले बघा.
दिलंय मला.
हे हास्य आपण बघू शकता, किती खरं सुंदर हास्य निसर्गातलं, त्यांना एक आनंद झालेला आहे. आणि अशा या मुलांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघण्यासाठी मुद्दाम एक समाजातील आपल्याच हे सर्व घटक असतात हे त्यांना कळावं यासाठी आजची ही विजिट मुकबधीर शाळेला भेट देण्यासाठी आम्ही या ठिकाणी काढलेली आहे.
आमच्या MIT क्लासेसच्या विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी मुकबधीर विद्यालय उमरी या ठिकाणी घेऊन आलेलो आहेत. साखर कारखान्याच्या समोर, गंगामाऊली साखर कारखान्याच्या समोर ही शाळा गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहे. खरं तर आम्ही या ठिकाणी मुलांना यासाठी घेऊन आलो की विद्यार्थ्यांना हे कळलं पाहिजे समाज काय आहे, समाजातील वेगवेगळ्या घटकातील मुलं बऱ्याच वेळा विकलांग असतात काही कारणानं आणि त्यांना ते कसे राहतात, या शाळा त्यांना कसे सांभाळतात. खरं तर या ठिकाणी असलेले जे शिक्षक आहेत त्यांना आईवडिलाचं प्रेम देतात. ही मुलं अनेक गोष्टी स्वतः करू शकत नाहीत, मात्र स्वतः त्यांची काळजी घेऊन या ठिकाणचे शिक्षक खूप मोठा त्याग करतात असं मी म्हणेन. आज आम्ही बघितलं, आमच्या मुलांनी जेव्हा या मुलामध्ये भेटले आणि त्यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांच्याकडे बघून आणि मुलांनी आमच्या येता येता रिकाम्या हातानं नको म्हणून एक छोटे बिस्किट पॅकेट त्यांच्यासाठी आणले होते. मात्र ते बिस्किट पॅकेट घेऊन एक आपल्याला कुणीतरी भेटायला आले याचा आनंद या मुलांना खूप झाल्याचं या ठिकाणी जाणवलं. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं हास्य या ठिकाणी स्पष्टपणे पाहायला मिळत होतं आणि ते हास्य खरोखर या जगातलं सर्वात सुंदर हास्य मी म्हणेन. कारण का की एरवी हे नाटकीय पद्धतीचं हास्य असेल, चित्रपटातील हास्य असेल, आपल्याला ते खूप आवडतं, पण त्याहीपेक्षा खरा आनंद अगदी हृदयातून झालेलं हास्य आम्ही त्यांच्या चेहऱ्यावर पाहिलं. आणि म्हणून मी समाज घटकातील सर्वांनाही आवाहन करेन की जेव्हा कधी तुम्हाला आठवण येते, समाज म्हणून काहीतरी आठवतं, तेव्हा अशा शाळांना नक्की तुम्ही भेट द्या. तुमचे वाढदिवस असतील किंवा तुमचे इतर काही प्रोग्राम असतील आनंददायी, अशा वेळी या मुकबधीर शाळेत किंवा या विकलांग शाळेमध्ये तुम्ही भेट दिली पाहिजे आणि आपला आनंद खरा या ठिकाणी तुम्हाला शोधता येऊ शकेल असं मला वाटतं. आपण बघू शकता या ठिकाणी यांच्याशी संवाद चालू आहे. थोडंसं आपण बघू शकता. खरंच हे जे हसतायत किंवा आनंद घेत आहेत त्यांना कुणीतरी भेट, आणि हेच आहे खरा आनंद. जगात तुम्ही कितीही श्रीमंत असाल, परंतु या मुलांच्या चेहऱ्यावरचं हास्य तुम्हाला कुठंच पाहायला मिळणार नाही. बाकी गोष्टी सगळ्या मला वाटतं नकली आहेत, परंतु आता आम्ही यांच्याशी येऊन ज्या गप्पा मारल्या थोड्या वेळ आणि त्यांना एक छोटा, आम्ही तर काहीच घेऊन आलो नाही, तसं एक छोटासा मुलांनी आमच्या एक एक बिस्किट पॅकेट त्यांना दिलं, परंतु त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघा, हे किती सुंदर हास्य आहे. आणि यासाठीच खरं जग आहे. प्रत्येकाला जगावं वाटतं या जगामध्ये, प्रत्येकाला वाटतं आपल्यालाही या जगात कुणीतरी भेटावं, हे करावं. तर मी म्हणेन की तुम्ही किती श्रीमंत असलात किंवा गरीब असलात तरी या हास्याचा शोध अवश्य घ्या आणि या मुलांना नक्की कधीतरी वेळ असेल आयुष्यात तेव्हा छोटीशी भेट नक्की द्या.
तिथे बघ जाताना बघा त्या झाडाच्या पाशी भिंतीवर आहे. तुमच्या आईवानी.
बघायचं असलं का हो आई.
ही मुलं याच इशाऱ्याद्वारे हे सगळं आपण बघू शकता की यांची लिपी आहे ही. जसं सामान्य मुलासाठी अ आ इ आय, हेच लिपी खाली इशाऱ्याच्या माध्यमातून या भिंतीवर केजचे पेंटर रफिक यांनी साकारलेली आहे. रफिक पेंटर, खरं तर हल्ली पेंटिंगला काही स्थान राहिलेलं नाही, परंतु तरीही पेंटर आपला शोध घेतात. रफिक पेंटर जे केजचे आहेत, अनेक एक काळ होता त्यांचा केजमध्ये, परंतु आता डिजिटलायझेशनच्या जगामध्ये वेगळ्या काही सुखसुविधा आल्यामुळं पेंटिंग कमी झाली, पण त्यांनी या मुलांसाठी ही लिपी, आपण हे बघू शकता की प्रत्येक ह्याचा अर्थ कसा आहे. हे इशारा आहे, खाली तुम्हाला त्याचा इशारा दिलेला हे बघू शकता. न त थ द ध न प फ ब भ म बघू शकता आपण. हे सगळे इशारे ते याच्यामध्ये दिलेले या लिपीचे इशारे आहेत आणि याद्वारे ही मुलं आपल्याला बोलायला शिकतात. इशाऱ्यावर ते सगळी भाषा ओळखतात. Speech therapy and early intervention सेंटरच्या आधारे आपण बघू शकता, हे त्यांच्यासाठी आपण कसे ऐकतो आणि ध्वनी लहरी तरंगत कानावर येऊन पडतात. या लहरीमुळे कानांचा पडदा कंपन पावतो, हलतो आणि त्यामुळं आपल्याला ठराविक ह्याचा भास होतो आणि आपण ते अक्षरं शिकत असतो. सर्व नियंत्रका मेंदूला विद्युत संदेश देतात आणि त्या अंतर्गत ही सगळी माहिती या ठिकाणी पेंटिंग केलेली आपल्याला दिसते. थोडक्यात या शाळेला भेट दिल्यानंतर मुलांनी बरीचशी ही माहिती घेतलेली आहे.